वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन हाय अलर्टवर. तालुका स्तरावरील ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयांमध्ये उष्माघात कक्षांची स्थापना. उष्माघाताचा त्रास जाणवू लागल्यास रुग्णालयांशी संपर्क साधण्याचं नागरिकांना आवाहन. नंदुरबार जिल्ह्यात तापमान 43 अंश सेल्सिअसच्या वरती गेले असून वाढत्या तापमानाची शक्यता लक्षात घेता जिल्हा प्रशासन हाय अलर्टवर आले असून जिल्ह्यातील प्रत्येक शासकीय रुग्णालयात उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात आली असून नागरिकांना उष्माघाताचा त्रास जाणवल्यास उष्माघात कक्षात उपचार घ्यावेत असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. शहादा ग्रामीण रुग्णालयात उष्माघात कक्ष सज्ज असून नागरिकांनी वाढत्या तापमानात दुपारच्या वेळेस बाहेर पडू नये असे आवाहन शहादा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी मंगेश बर्डे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर बर्डे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय शहादा. मी सर्वांना अशी विनंती करतो, शहादा परिसर, शहादा तालुका, की सध्या उन्हाचा तडाखा वाढलेला आहे. तापमान 42-45 डिग्रीपर्यंत जात आहे. तसेच भविष्यातसुद्धा मे महिन्यामध्ये तापमान आणखी जास्त होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी कृपया दिवसाच्या दुपारच्या उन्हात कामं करणं टाळावे. काही जे अत्यंत महत्त्वाचे काम असतील ते जे काही काम असतील ते तुमचे दुपारी, सॉरी, सकाळी किंवा मग 4 वाजल्याच्या पुढं आपण ते कामं करू शकता. आणि इन केस जर कोणाला काही त्रास वाटायला लागला, उन्हाचा त्रास, जसे की उलट्या होणे, त्याच्यानंतर मळमळ होणे, डोकेदुखी, घशाला कोरड पडणे, असं काही जाणवल्यास, उन्हाचा त्रास जाणवल्यास त्वरित ग्रामीण रुग्णालयात येणे यावे. आमच्याकडे सद्यस्थितीमध्ये आपण वार्ड तयार केलेला आहे, ज्यामध्ये आपण उष्माघाताच्या रुग्णाची काळजी घेण्याची आपण सर्व व्यवस्था इथे केलेली आहे. तरी माझे सर्व नागरिकांना असे आवाहन आहे की अशा परिस्थितीमध्ये घाबरून न जाता ग्रामीण रुग्णालयात येऊन डॉक्टरांशी सल्लामसलत करावी आणि औषधोपचार घ्यावा.